जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव SaurabhKhotele. स्वागत आहे तुमचं SaurabhKhotele या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणावरील प्रश्नोत्तर घेणार आहोत आणि आपला पहिलाच व्हिडिओ असणार आहे. तर चला, आपण टॉपिक वाईज व्हिडिओ बनवणार असल्यामुळे आपला पहिला टॉपिक आहे वर्णमाला व वर्णाचे प्रकार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, प्रश्नोत्तर तुम्हाला जर छान वाटले, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. पहिला विधान आहे, मराठी भाषेचे लिखाण आपण देवनागरी लिपीत करतो. दुसरा विधान आहे, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात. तिसरं विधान आहे, मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण बावन्न वर्ण आहेत. चौथा विधान आहे, मराठी भाषेतील आधुनिक वर्णमालेत एकूण बारा स्वर आहेत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न दुसरा, वाक्य म्हणजे काय? ऑप्शन ए शब्दसमूह, ऑप्शन बी क्रमाने आलेला अर्थपूर्ण अक्षर समूह, ऑप्शन सी विचार व्यक्त करण्याचे साधन, ऑप्शन डी विचार पूर्णपणे व्यक्त करणारा एक किंवा अनेक शब्दांचा समूह. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न तिसरा, व्यंजनांच्या बाबतीत खालील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. पहिले विधान आहे, व्यंजनांचा उच्चार करताना हवेचा मार्ग अडविला जातो. दुसरं विधान आहे, जिभेचा तोंडातील इतर अवयवांना स्पर्श होतो. तिसरं विधान आहे, व्यंजनांचा पाय मोडून लिहितात. चौथं विधान आहे, व्यंजने स्वतंत्र उच्चाराची असतात. ऑप्शन ए अ व ब व क बरोबर, ऑप्शन दोन ब क ड बरोबर, ऑप्शन तीन अ ब बरोबर, ऑप्शन चार क ड बरोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन एक. प्रश्न चौथा, सिंह या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कोणत्या शब्दातील अनुस्वारा समान होतो? ऑप्शन ए पतंग, ऑप्शन बी वंदन, ऑप्शन सी श्रीखंड, ऑप्शन डी संशय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न पाचवा, खालीलपैकी योग्य विधान निवडा. ऑप्शन ए ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय होतो त्यास स्वर म्हणतात. ऑप्शन बी स्वरांच्या उच्चाराच्या वेळी हवेचा मार्ग अडविलेला असतो. ऑप्शन सी स्वर स्वतंत्र उच्चाराचे असतात. ऑप्शन डी आधुनिक वर्णमालेत या आणि ऑ हे दोन इंग्रजी स्वर समाविष्ट केले आहेत. हे सब ऑप्शन आहे, पहिला अ ब क, दुसरा अ क ड, तिसरा ब क ड, चौथा सर्व बरोबर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन. प्रश्न सहावा, खालीलपैकी शब्द व अनुनासिकांची चुकीचा पर्याय निवडा. ऑप्शन ए संख्या अंग, ऑप्शन बी संत न, ऑप्शन सी घंटा न, ऑप्शन डी संप म. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक सातवा, योग्य पर्याय निवडा. ऑप्शन ए अम आहा ही स्वरादी वर्णाची जोडी आहे. ऑप्शन बी उ ऊ हे सजातीय स्वरांची जोडी आहे. ऑप्शन सी ए ओ हे दीर्घ स्वर आहेत. ऑप्शन डी अ ई हे विजातीय स्वर आहेत. पहिला ऑप्शन आहे अ ब क, दुसरा ऑप्शन आहे अ क ड, तिसरा ऑप्शन आहे ब क ड, चौथा ऑप्शन आहे सर्व योग्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न आठवा, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता? ऑप्शन ए ऋ, ऑप्शन बी आ, option C E, option D A. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक आठवा, ई हा स्वर कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन ए संयुक्त, ऑप्शन बी ऱ्हस्व, ऑप्शन सी स्वरादी, ऑप्शन डी दीर्घ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते? ऑप्शन ए अ आ, option B E E, option C O औ, ऑप्शन डी अम आह. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी सांगा. ऑप्शन ए अ ई, ऑप्शन बी आ उ, ऑप्शन सी आ मोठी ई, ऑप्शन डी लहान ई मोठी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक बारा, खालील विधाने लक्षात घ्या. विधान पहिलं आहे, मराठी भाषेत एकूण चौतीस व्यंजने आहेत. दुसरं विधान आहे, अनुनासिकांचा उच्चार तोंडाबरोबर थोडा नाकातून होतो. तिसरं विधान आहे, ज्या वर्णाचा उच्चार सोपा असतो त्यांना मृदू वर्ण म्हणतात. चौथं विधान आहे, अम व आहा यांना स्वरादी म्हणतात. ऑप्शन ए अ व ब बरोबर, ऑप्शन बी क व ड बरोबर, ऑप्शन सी सर्व बरोबर, ऑप्शन डी सर्व चूक.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक तेरा, अयोग्य विधान विधाने ओळखा. ऑप्शन ए य, र, ल, व हे अर्धस्वर आहेत. दुसरं विधान आहे त्यांचा जन्म अनुक्रमे ई, ऋ, लु, उ या स्वरांच्या उच्चार स्थानावर होतो. तिसरं विधान आहे त्यांचा खरा क्रम य, व, र, ल असा आहे. चौथं विधान आहे अर्धस्वर हा व्यंजनांचाच एक प्रकार आहे. ऑप्शन पहिला आहे ब, ऑप्शन दुसरा आहे क, ऑप्शन तिसरा आहे ड, ऑप्शन चौथा आहे कोणतेच विधान अयोग्य नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न चौथा, वेदांमध्ये चारही हा शब्द कसा लिहाल? Option A Vedanta, option B Vedant, option C Vedant, option D Vedat. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक पंधरावा, अयोग्य विधान निवडा. ऑप्शन ए देवनागरी लिपी उजवीकडून डावीकडे लिहितात. दुसरे विधान आहे लिपीच्या शोधाने लेखन शक्य झालं आहे. तिसरे विधान आहे आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. चौथं विधान आहे मोडी लिपी म्हणजे पाय मोडून लिहिण्याची पद्धत. ऑप्शन ए अ, ऑप्शन बी ब, ऑप्शन सी क, ऑप्शन डी ड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन एक. प्रश्न क्रमांक सोळावा, अयोग्य जोडी ओळखा. ग्रंथकार आणि त्यांचे ग्रंथ. ऑप्शन ए मुकुंदराज यांनी विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी. तिसरा ऑप्शन आहे माईंड भट भावार्थ दीपिका. चौथा ऑप्शन आहे भीष्माचार्य पंचवार्तिक. याचे उत्तर आहे सी.
प्रश्न क्रमांक सतरा, वर्णविचारांमध्ये मूर्धन्य वर्णाचा विचार करण्यात आला आहे. यामध्ये ऑप्शन ए क ख या स्पर्श व्यंजनांचा उल्लेख होतो. ऑप्शन बी अनुनासिकांचा समावेश होतो. ऑप्शन सी ट ठ ही कठोर व्यंजने पाहावयास मिळतात. ऑप्शन डी ज्यांच्यावर उच्चार होताना मुखावाटे जोराने उसावा बाहेर पडतो त्यांना उष्म वर्ण म्हणतात. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक अठरा, ड आणि ढ ही कोणती व्यंजने आहेत ती ओळखा. ऑप्शन ए कठोर व्यंजने, ऑप्शन बी उष्म व्यंजने, ऑप्शन सी मृदू व्यंजने, ऑप्शन डी महाप्राण व्यंजने.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी मृदू व्यंजने. प्रश्न क्रमांक एकोणवीस, अयोग्य विधाने ओळखा. पहिले विधान आहे, तोंडावाटे निघणारे मूल ध्वनी म्हणजे वर्ण होय. दुसरा विधान आहे, ध्वनीला चिन्ह किंवा खूण स्वरूपात लिहिल्यास त्यांचे अक्षर बनते. तिसरे विधान आहे, शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांना अर्थ प्राप्त होई होणे गरजेचे आहे. चौथे विधान आहे, अर्थपूर्ण अक्षर समूहाला वाक्य असे म्हणतात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक वीस, चुकीची जोडी ओळखा. एका बाजूला संयुक्त स्वर दिले आहेत आणि दुसऱ्या बाजूला समाविष्ट स्वर. पहिलं ऑप्शन आहे, ए हा संयुक्त स्वर अ अधिक लहान किंवा मोठी ई मिळून बनलेला आहे. दुसरा ऑप्शन आहे, ऐ हा संयुक्त स्वर आ अधिक लहान किंवा मोठी ई मिळून बनलेला आहे. तिसरा ऑप्शन आहे, ओ हा संयुक्त स्वर अ अधिक लहान उ किंवा मोठा उ मिळून बनलेला आहे. चौथा ऑप्शन आहे, औ हा संयुक्त स्वर आ अधिक उ किंवा ई पासून बनलेला आहे. याच्यामध्ये चुकीची जोडी आहे ऑप्शन नंबर चार. प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी कोणता शब्द स्पष्ट चारित अनुनासिक दर्शवितो? पहिला ऑप्शन आहे संशय, दुसरा ऑप्शन आहे सिंह, तिसरा ऑप्शन आहे चिंच, चौथा ऑप्शन आहे संसार. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी चिंच. प्रश्न क्रमांक बावीस, अयोग्य विधान निवडा. ऑप्शन ए, दोन स्वर एकत्र आल्यानंतर संयुक्त स्वर होतो. ऑप्शन बी, व्यंजनात स्वर मिसळल्यास अक्षर बनते. ऑप्शन सी, दोन व्यंजने एकत्र येऊन शेवटी स्वर मिसळल्यास ते जोडाक्षर बनते. ऑप्शन डी, एखाद्या व्यंजनात पुन्हा तोच व्यंजन मिळवल्यास त्याला संयुक्त व्यंजन म्हणतात. या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन डी हे अयोग्य विधान आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणत्या वर्णाच्या पूर्वी स्वर आहे? Option A a, option B उ, ऑप्शन सी आ, ऑप्शन डी ॲ. प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी आहा. प्रश्न क्रमांक चोवीस, दंततालव्य किंवा दंतमूलीय वर्णाचा गट निवडा. ऑप्शन ए चंद्र चकोर चादर, ऑप्शन बी जंगल जनता जग, ऑप्शन सी जावई जात जनाबाई, ऑप्शन डी छत्री छान छाती.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी जावई जात जनाबाई. प्रश्न क्रमांक पंचवीस, ऱ्हस्व व दीर्घ स्वरांना उच्चारावयास लागणाऱ्या कालावधीस टिंबटिंब म्हणतात. ऑप्शन ए व्यंजने, ऑप्शन बी स्वर, ऑप्शन सी स्वरलाप, ऑप्शन डी मात्रा. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी मात्रा. प्रश्न क्रमांक सव्वीस, दोन विधान दिले आहेत. पहिले विधान आहे अम व आहा यांना स्वरादी म्हणतात. दुसरं विधान आहे कारण त्यांच्या शेवटी स्वर असतो. ऑप्शन ए पहिले विधान बरोबर परंतु त्याचे कारण बरोबर नाही. ऑप्शन बी पूर्ण विधान बरोबर आहे. ऑप्शन सी पूर्ण विधान चूक आहे. ऑप्शन डी विधान चूक परंतु कारण बरोबर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी मृदू वर्ण कोणता? ऑप्शन ए थ, ऑप्शन बी ब, ऑप्शन सी त, ऑप्शन डी फ. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी ब. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, शाळास षटकोनस सस्सास या वर्णांना टिंबटिंब म्हणतात. ऑप्शन ए उष्मे, ऑप्शन बी महाप्राण, ऑप्शन सी स्वतंत्र, ऑप्शन डी अर्धस्वर. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए उष्मे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? Option A Balshastri Jambhekar, option B Dadoba Pandurang Tarkhadkar, option C Vishnushastri Chiplunkar, option D यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी दादोबा पांडुरंग तर्खडकर. प्रश्न क्रमांक तीस, उच्चाराच्या दृष्टीने प फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? ऑप्शन ए ओष्ठ्य, ऑप्शन बी कंठ्य, ऑप्शन सी तालव्य, ऑप्शन डी मूर्धन्य. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए ओष्ठ्य. प्रश्न क्रमांक एकतीस, चौदा खडी कशी तयार होते? ऑप्शन ए बारा अक्षरे लिहून, ऑप्शन बी व्यंजनात स्वर मिळवून, ऑप्शन सी बारा वर्ण लिहून, ऑप्शन डी व्यंजनात बारा स्वर व दोन स्वरादी मिळवून. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी.
प्रश्न क्रमांक बत्तीस, ए ऐ ओ औ हे वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? ऑप्शन ए कठीण वर्ण, ऑप्शन बी अनुनाशिके, ऑप्शन सी संयुक्त स्वर, ऑप्शन डी व्यंजने. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी संयुक्त स्वर. प्रश्न क्रमांक तेहतीस, अनुनाशिकाचे दुसरे नाव काय? ऑप्शन ए अंतस्थ, ऑप्शन बी उष्मे, ऑप्शन सी कठोर वर्ण, ऑप्शन डी परसवर्ण. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन डी परसवर्ण. प्रश्न क्रमांक चौतीस, खालीलपैकी कोणते जोडाक्षर नाही? ऑप्शन ए म, ऑप्शन बी क्ष, ऑप्शन सी ज्ञ, ऑप्शन डी कृ. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी कृ. प्रश्न क्रमांक पस्तीस, एकाच व्यंजनात परत तेच व्यंजन मिळवले तर काय होते? ऑप्शन ए द्वित्व, ऑप्शन बी संयुक्त व्यंजन, ऑप्शन सी कठोर वर्ण, ऑप्शन डी अक्षर. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए द्वित्व. प्रश्न क्रमांक छत्तीस, लक्ष्मी नारायण या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? ऑप्शन ए सहा, ऑप्शन बी सात, ऑप्शन सी आठ, ऑप्शन डी नऊ. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आठ. प्रश्न क्रमांक सदतीस, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणास ओळखले जाते? Option A Balshastri Jambhekar, option B Dadoba Pandurang Tarkhadkar, option C Vishnushastri Chiplunkar, option D यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी विष्णुशास्त्री चिपळूणकर. प्रश्न क्रमांक अडतीस, अनुस्वाराचा भिन्न उच्चार असलेली जोडी कोणती? ऑप्शन ए संत कंद, ऑप्शन बी सांज कुंज, ऑप्शन सी डंका गंगा, ऑप्शन डी कंप मंच.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी कंप मंच. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झाले आहे? ऑप्शन ए वाचन, ऑप्शन बी लेखन, ऑप्शन सी मनन, ऑप्शन डी चिंतन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लेखन. प्रश्न क्रमांक चाळीस, दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा त्याला काय म्हणतात? ऑप्शन ए संयुक्त व्यंजन, ऑप्शन बी जोडाक्षर, ऑप्शन सी कठोर वर्ण, ऑप्शन डी स्वरादी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संयुक्त व्यंजन. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, व्याकरण म्हणजे काय? ऑप्शन ए नियमांची जंत्री, ऑप्शन बी भाषेला सरळ करणारे शास्त्र, ऑप्शन सी भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र, ऑप्शन डी वर्णविचार. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन सी भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र. प्रश्न क्रमांक बेचाळीस, जोडाक्षर म्हणजे काय? ऑप्शन ए दोन किंवा अधिक व्यंजने अधिक स्वर, ऑप्शन बी अक्षर अधिक स्वर, ऑप्शन सी स्वर अधिक व्यंजन, ऑप्शन डी व्यंजन अधिक व्यंजन. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन ए दोन किंवा अधिक व्यंजन अधिक स्वर बरोबर जोडाक्षर. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भाषा म्हणजे काय? ऑप्शन ए बोलणे, ऑप्शन बी विचार व्यक्त करण्याचे साधन, ऑप्शन सी लिहिणे आणि ऑप्शन डी संभाषणाची कला. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन बी विचार व्यक्त करण्याचे साधन. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी शासनाने टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. Option A Shyam Manohar, option B Kautikrao Thale Patil, option C Narendra Jadhav, option D Ranganath Pathare. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रंगनाथ पठारे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खालील विधानातील योग्य उत्तर शोधा. आपले भाषा शिक्षण विविध कौशल्यावर सुरू असते, ते कोणते? पहिलं ऑप्शन आहे ऐकणे, दुसरं विधान आहे बोलणे, तिसरं विधान आहे वाचणे, चौथं विधान आहे फिरणे. पहिलं ऑप्शन आहे अ ब ड, दुसरा आहे फक्त ड बरोबर, तिसरा आहे ब क ड बरोबर आणि चौथा आहे अ ब क बरोबर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन ड. प्रश्न शेहेचाळीस, खालीलपैकी कोणता वर्ण कंपित वर्ण आहे? Option A a, option बी ट, ऑप्शन सी र, ऑप्शन डी फ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन र. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, योग्य शब्द लिहा. ई ए रू हे री टिंबटिंब स्वर आहेत. ऑप्शन ए ऱ्हस्व, ऑप्शन बी दीर्घ, ऑप्शन सी संयुक्त, ऑप्शन डी विजातीय. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी विजातीय. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, शब्दांच्या समुच्चयाने एक विचार पूर्ण व्यक्त होतो त्यास व्याकरणात काय म्हणतात? ऑप्शन ए वाक्य, ऑप्शन बी शब्द, ऑप्शन सी पद, ऑप्शन डी धातू. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए वाक्य. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? ऑप्शन ए मित्र, ऑप्शन बी भाषा, ऑप्शन सी भावना, ऑप्शन डी समाज. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी भाषा. शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक नाही? ऑप्शन ए हावभाव, ऑप्शन बी टंकलेखन, ऑप्शन सी इशारे, ऑप्शन डी बोलणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी टंकलेखन. Thank you for watching. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचा आभार आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहोत. आणि तुमचे जर मित्र असतील कोणी पोलीस भरती वगैरे कॉम्पिटेटिव्हची तयारी करणारे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कमी वाटले की काही मला या व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट करावं असं म्हणजे असं तुम्हाला वाटते, अजून काहीतरी सुधारावं, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. चला धन्यवाद. या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.